पालघर लोकसभा क्षेत्रातील वाढत्या लोकसंख्येमुळे आणि प्रवासाच्या प्रचंड दैनंदिन गर्दीमुळे विरार ते डहाणू दरम्यानच्या रेल्वे सेवांवर ताण दिवसेंदिवस वाढत आहे या मार्गावर दररोज जवळपास अडीच लाख प्रवासी लोकल सेवांचा वापर करतात विद्यमान पायाभूत सुविधा आणि लोकल सेवांची संख्या अपुरी पडत असल्याने नागरिकांना मोठ्या असुविधा सहन कराव्या लागत आहेत या तातडीच्या आणि अत्यावश्यक प्रश्नांची गंभीर दखल घेत आज संसदेत खासदार डॉक्टर हेमंत सवरा यांनी महत्वाच्या मागण्या जोरदारपणे मांडल्या डहाणू चर्चगेट पंधरा डब्यांच्या लोकल सेवेला तात्काळ मान्यता मिळावी वाढत्या प्रवासी संख्येला पुरेशी क्षमता उपलब्ध होण्यासाठी पंधरा डब्यांची लोकल सेवा सुरू करण्याचा प्रस्ताव पश्चिम रेल्वेने तयार केला आहे त्याला लवकरात लवकर मंजुरी मिळावी डहाणू ते चर्चगेट सकाळी चार वाजता लोकल सेवा सुरू करावी पहाटेच्या वेळातही मोठ्या प्रमाणात प्रवासी प्रवास करतात विद्यार्थी लोकरदार फळ फूल दूध उत्पादक तसेच मच्छीमार यांना पहाटे चार चा वाजेची लोकर खूप आवश्यक आहे एसी लोकल सेवा डहाणूपर्यंत वाढवावी गर्मी लांबचा प्रवास आणि वाढती गर्दी लक्षात घेता एसी लोकल सेवा विरारपासून डहाणूपर्यंत विस्तारित करणे आवश्यक आहे या मागण्यांची तात्काळ अंमलबजावणी झाल्यास पालघर लोकसभा क्षेत्रातील लाखो प्रवाशांचा प्रवास प्रावाश, अधिक सुकर सुरक्षित आणि वेळेवर होईल तसेच या परिसराच्या आर्थिक सामाजिक विकासालाही मोठी चालना मिळेल प्रवाशांच्या सहकार्यासाठी आणि त्यांच्या हक्कांसाठी आमचा आवाज संसदेत सातत्याने बुलंद राहील प्रतिनिधी रघुनाथ दांगोर्डे पालघर जिल्हा धन्यवाद माननीय सभापति महोदय मैं चर्चगेट विरार डहानुखंड पर पंद्रह कोच लोकल सेवाओं को शीघ्रतम प्रारंभ करने की मांग करता हूँ विरार डानुखंड पर बढ़ती भीड़भाड़ और यात्रियों को बहुत असुविधा हो रही है प्रतिदिन लगभग ढाई लाख यात्री पालघर लोकसभा से सेवा लेता है सेवा लेते हैं माननीय महोदय मैं ये मांग करता हूँ कि डहानू रोड से पंद्रह कोच लोकल सेवाओं की यथाशीघ्र अनुमति दी जाए अभी पहली बार पंद्रह कोच हाई कैपेसिटी लोकल ट्रेनों को शुरू करने की योजना तैयार की है उसका संचालन तुरंत प्रारंभ किया जाए और साथ ही साथ में डानू रोड से सुबह चर्चगेट की तरफ चार बजे नई लोकल की आवश्यकता है वो शुरू की जाए ए लोकल जो चर्चगेट से विरार तक सीमित है वो डहानू तक चलाई जाए और पीक का में जो सिक्स और सात के बीच में दो एक्स्ट्रा लोकल डहाणू विरार और विरार डहाणू तक शुरू सुरू जाय ऐसे मी मांग करता बहुत बहुत धन्यवाद ताज्या व महत्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोर वर जा जामी ऍप करा करावं या दहाच्या जीवनात अपडेट राहा